हातगाडी बंद करा असं सांगितल्याचा राग आल्याने डोसा विक्रेत्यानं पोलीस कर्मचाऱ्याशी अरेरावी करत धक्काबुक्की करत स्टीलचा रॉड उचलून पथकाच्या अंगावर धावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मसाला डोसा विक्रेत्यासह अन्य दोघांविरुद्ध शहर पोलिसांनी शासकीय कामात अडथळ्यासह शासकीय नोकरावर हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी महेंद्र विजय जगताप वय चाळीस, मीना महेंद्र जगताप वय छत्तीस, दोघेही राहणार रामचंद्रनगर कॉटन मार्केट मागे व एक विधी संघर्षित बालक यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास धुळे शहर पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.